ये म्हणून मी मेकअप केला. अगं फाउंडेशन लावलंय फक्त.
चांगलं नाही दिसत आहे अशी.
काय आणणार खायला?
पाणीपुरी.
येस, मला काय माहिती सोडून गेले का आपल्याला, मी तुम्हाला सांगते.
लोक. हा ना.
सांग बरं खरं खरं स्वाती, त्या दिवशी डोळ्यात काहीतरी गेलं, अशीच गेली बाई.
ए नाही. Hi guys, welcome to my channel. तर माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललोय स्वर्ग बघायला. माझा नवरा मला घेऊन चाललाय स्वर्ग बघायला.
येस, खरोखरचा स्वर्ग.
खरोखरचा धर्तीवरचा स्वर्ग बघतोय आम्ही. तर कुठं चाललोय हे मी तुम्हाला सांगते शेवटपर्यंत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय धमाल मस्ती करतोय हे पण दाखवणार आहे. तर खूप सारं प्रेम द्या, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.
फुलं पण बघ.
कसला
दसऱ्यासाठी हीच काढून घेऊन जायचं का?
हा
दसऱ्यासाठी हेच काढून घेऊन जायचं का?
<laughs> हीच फुलं ना,
हा हा, झेंडूच्या ऐवजी हेच.
तोपर्यंत राहायचे नाहीत ना.
हा ना, ते पण आहे.
मग
अरे कुठं सापडतात का नाही ते लोक?
काय माहिती सोडून गेले तर आपल्याला, मी तुम्हाला सांगते.
हा ना, पुढं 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 पळलेत.
हा ना, थांबायचं ऍटलीस्ट जरा भेटलं तर बरं तरी वाटतं ना.
मग पहिला सांगितलं असतं तर त्यांच्या आधी आपण लोणावळा गाठला असता.
हो,
उगाच त्यांच्यामुळे आपल्याला जवळपास वीस पंचवीस किलोमीटर फिरून यावं लागलं.
अरे एक तास तिथंच ट्रॅफिक मध्ये होतो
मग
यार, बोर होतंय आता लय.
डायरेक्ट स्वारगेट पकडला असता, स्वारगेटवरनं डायरेक्ट शिवाजीनगर डायरेक्ट निघालो असतो पिंपरी चिंचवड मधनं.
हा, काजलने जर सांगितलं असतं ना पहिले त्यांच्या सोबत आहे कोणीतरी, आपण अजून एक कपल शोधलं असतं मग.
हा, ऐन टायमाला सांगितले तिनं.
हा ना, आम्ही ज्यांच्या बरोबर प्लॅन केला होता ते गेले दुसऱ्या गाडीत, आम्ही दोघंच चाललोय आमच्या गाडीमध्ये आणि ते लोक थांबायलाच तयार नाहीयेत. पुढे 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 पुढेच चाललेत आणि आम्ही त्यांच्या मागे मागे चाललोय. इतकं बोर होतंय मला, काय सांगू तुम्हाला. असं कोणीतरी सोबत असल्यावर मस्त एन्जॉय तरी करता येतो. असं फक्त जा आणि या असं व्हायला लागले. पण ज्या ठिकाणी जाणार आहे तिथे मज्जा येईल असं मला वाटतंय, यायलाच पाहिजे. <laughs>
गावाकडे चालला असं फिलिंग यायला लागली.
हा सिरियसली, दोघच.
दोघच.
गावाकडे पण दोघच जातो, फिरायला पण दोघच चाललोय.
हा,
<laughs> नाजमीनला सांगितलं असतं तरी ती आली असती माहितीये का.
आली असती नांदमीन आणि मंथन.
हा ना,
जाऊ दे.
जाऊ दे, जाऊ हळूहळू.
हम्म. मॅप
गाईज आम्हाला हे लोक भेटत नव्हते तुम्हाला सांगतो, आणि आता भेटलेत तर भेटलेत. बघ मोठं हॉटेल शोधायचं ना तर एवढंच चुटक्या हॉटेलमध्ये थांबले ते. अरे यार,
तिला बघतो, तुझ्याकडे बघतो, थांब.
अगं तू कधी भेटणार ग, कधी भेटणार?
भेटलो की आता, चला खायला.
किती प्रतीक्षा केली.
ऑर्डर काय करायचंय
काय खायचं?
दोन चार किलो मटन.
तो मटणच खातो. <laughs> काळी दिसते तू, गोरी येणार आहे असं नसतं रे.
मी बिना मेकअपचे बघा, हे मेकअप करू नये बघा,
ती गोरी आहे, मी काळी आहे म्हणून मी मेकअप केला.
लयच मेकअप केलाय,
अगं फाउंडेशन लावलंय फक्त.
चांगलं नाही दिसत आहे. असे रिअल चांगले दिसते पावळट.
अर असं बोलू नकोस तू. लिपस्टिक छान दिसते का? म्हशी मला हे पाहिजे. केसाचा मी नाश्ता केलाय आणि तो संपलाय. <laughs> नाश्ता केलेला संपलाय.
संपले आम्ही. टिश्यू टिश्यू
हा आम्ही आता टिश्यूचा शॉट घेतलाय.
हे बघ मी कसं लावून खाल्लेलं घाणेरडं.
नाही सांडलं ना पण?
प्रोफेशनल.
हा हा
प्रोफेशनल काय नाही, ड्रेस
ड्रेस मस्त आहे.
फोटो काढते त्यात.
वा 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 वा.
चला.
तर गाईज ए पाणी घे ना. घेतलं का? मरेल मी.
एवढा आहे, बस होईल का? थांब, अजून एक बॉटल घेतो, तर भेटेल नाही भेटलं.
हा बस होईल. हा घ्या.
हा.
हा आता नाश्ता करून निघलोय. हा चलायचं, नाश्ता करून निघलोय आम्ही आणि आता जातोय. कुठे जाणार आहे आता आपण? आंबे व्हॅलीला जाणार ना?
हो.
आज ते गाणं घे मागं, चार साल से चुत्या बना.
काय अरे तर आम्ही चाललोय लोणावळ्याला आंबे व्हॅलीमध्ये कारवी महोत्सव बघायला. आणि सगळीकडे फुलं फुलं आलेली आहेत लोणावळ्यामध्ये आणि मस्त त्याचा आनंद घ्यायला चाललोय. तर आता नाश्ता करून झाला. इतकं मी लो झाले होते, पाणी पिले नाही, नाश्ता केला नाही आणि ना बोर झालं होतं. काजल पण भेटली नव्हती. आता तिला बघितलंय, आता सोबतच चाललोय, त्याच्यामुळे जरा बरं वाटतंय. आणि माझा नवरा लय बोर करतोय रे, आधी लय बोर करतोय.
जा. मी काय बोर करतच नाही.
मी नेक्स्ट ट्रिप आहे ना आमच्या गर्ल्स पार्टी सोबत जाणार आहे.
जा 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 जा
मला स्नेहल कायम विचारते येणार का येणार का, मी तिला नाही म्हणते. आता तिला बोलते की मला यायचंय, एन्जॉय तरी करेल मी.
जा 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 जा.
जाईल जाईल जाईल. गाईज बघा व्ह्यू कसला भारी.
स्वर्ग बघा, स्वर्ग.
वा स्वर्ग स्वर्ग.
स्वर्ग.
ह्या रस्त्याने आम्ही चालत आलो होतो एक वर्ष, कधी सांगते. गाईज मी तुम्हाला दाखवला आता व्ह्यू. हा भुशी डॅमच्या या ठिकाणी आहोत आम्ही आता. आणि तीन वर्षापूर्वी मी, माझा एक फ्रेंड आणि आदित्य, आम्ही तिघ जण भुशी डॅमला गेलो होतो फिरायला. तर डॅम पासून पूर्ण लोणावळ्याच्या स्टॉप पर्यंत, काय स्टेशन पर्यंत आम्ही चालत गेलो होतो.
स्टेशन पर्यंत.
तर तीन चार किलोमीटर असेल ना अंतर, सहा किलोमीटर चाललो होतो आम्ही, सहा किलोमीटर चाललो होतो.
सहा. हो हो हो
आणि इतकं छान व्ह्यू होता, पाऊस येत होता, मस्त धुकं होतं, बिलकुल दमले नव्हते तेव्हा मी. आणि आज तीन चार वर्षानंतर ना परत इथे ह्या रोडला येतोय आम्ही, खूप भारी वाटतंय. बट आज पाऊस नाहीये, त्याच्यामुळे जरा असं कोरडं कोरडं वाटायला लागले.
हो. युट्यूब इन्स्टा म्हणलं जरा लवकर
अरे फेसबुकवर काढ ना आपला आज
हो,
वरती
थोडासा ब्लॉग, म्हणजे थोडासा माझ्या एकट्याच टाक जरा व्हिडिओ काढ.
जरा नीट बघून चला, नाही तर मग ते परी होमे म्हणजे पापाची परी वाचल.
पापाची परीच आहे आम्ही.
परी हो म्हणून घरी बसावं लागलं. <laughs> तीन महिने आहे ना, गळ्यात पाय नाही तर हात घेऊन.
नाही.
तुम्ही नीट चाला.
मी चालतोय.
परी परीसारखी उडती का नाही सांग बरं खरं खरं स्वाती.
कुठं आले सांगा.
त्या दिवशी डोळ्यात काहीतरी गेलं, अशीच गेली बाई उडत.
ए नाही बापरे, मला बिलकुल सहन नाही होत
अरे तिला तिला डॉक्टरांनी पण सांगितलं होतं, तुझ्या हार्टचा आणि डोळ्यांचा काय संबंधच नाहीये.
नाकाचा आणि डोळ्यात.
हा, नाकाचा आणि डोळ्याचा.
एकदा माझ्या डोळ्यात मिरची पावडर गेली होती तेव्हा पण मी अशीच उड्या मारत होते फडफडल्यासारखी.
काळे
काय ती सांगते, तर आम्ही आलोय कारवी फुलांच्या इथे. तर गाईज आम्ही आलो आहोत कारवी महोत्सव, महोत्सव म्हणायचे आंबा महोत्सवच्या.
कारवी महोत्सव बघायला ना.
तर माझा नवरा बघा किती कष्ट करतोय. काय करती बाई?
तुझं फोटो काढायला, व्हिडिओ काढायला फुलं घेतोय,
बर, किती ग गुणाचं ते लेकरू.
पण घरी घेऊन जाऊ आपण हे फुलं, घरी घेऊन जाऊ.
हा हा गाईज बघा कसलं भारी आहे व्ह्यू, एक नंबर व्ह्यू आहे. वाव, कारवीची फुलं ही आहेत, कारवीची फुलं.
उगाच फिरून बिरून झालंय आणि आमचं येड बसलंय इथं दमून, नाच नाच नाचलंय, व्हिडिओ काढून फोटो काढून.
मला नाही यायचं, तुम्हीच नाचवले, तुम्हीच नाचवले.
हा
बाई इकडे काढ, बाई तिकडे काढ, बाई तिकडे काढ.
मीच हा मग
ओ my God, मला इतकं भारी वाटतंय, लय भारी दिसतंय.
कसलं भारी दिसतंय ना व्ह्यू. हा
जरा माझ्या व्हिडिओ काढता काढता जरा दोन मिनिटं बसा, आनंद घ्या, बघा इकडे तिकडे, मग निघू आपण.
चालेल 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 चालेल.
हा निवांत बसा जरा, दाखवा कुठं आलोय ते पण सांगा.
व्ह्यू दाखवतो ना मी.
बोल.
लोणावळ्याच्या पुढे आहे ना हे, किती वीस किलोमीटर, टायगर पॉइंट पासून फक्त सहा किलोमीटर आहे.
आहे ना का?
हो, आंबे व्हॅली आहे ना ही?
आंबे व्हॅली पुढे राहिली अजून.
पुढे राहिली का? आंबे व्हॅलीच्या अलीकडेच आहे.
हो, आंबे व्हॅलीच्या अलीकडेच येतं हे. टायगर पॉईंट पासून सहा किलोमीटर फक्त.
भारी आहे ना?
मस्त, एकदम मस्त.
गाईज, लय भारी वाटतंय.
शक्य असेल तितकं तुम्ही इथं येऊन भेट द्या, कारण की ही फुलं सात वर्षात एकदाच उमलतात.
ट्राय करा. सात वर्षानंतर न येणार आता यायचे म्हटल्यावर.
हो.
फक्त एक एवढा एक महिना राहणार आहेत ही फुलं इथे लोणावळा.
हा, जा जास्तीत जास्त ट्राय करा की लहान मुलांना घेऊन येण्याचं.
छान मुलं पण बघतील.
हो.
<laughs> गाईज, आम्ही इथून निघतोय. मस्त छान फिरलो, खूप मज्जा आली. अं, मागे बघू शकता तुम्ही, गर्दी पण खूप आहे. वीकेंड सोडून आलोय आम्ही, वीकडे मध्ये आलोय, तरी पण इतकं ट्रॅफिक आहे काय बोलू. पण इथे पाणी नाही भेटत, शॉप नाही आहे कुठलंच. येताना पाण्याची बॉटल घेऊन या, वाटलं तर जेवायला पण घेऊन या. मस्त निसर्गामध्ये बसून तुम्ही जेवू शकता. खूप भारी आहे इथे एन्व्हायरमेंट, क्लायमेट एक नंबर आहे. पाऊस नव्हता त्यामुळे अजून छान बघायला भेटलं. पाऊस असता तर अजून धुक्याने अजून छान काहीतरी बघायला भेटलं असतं, बट मला पाऊस नको होता. दमले. खाऊ घेऊन या, जा खाऊ घेऊन या.
येतो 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 येतो.
काय आणणार खायला?
पाणीपुरी.
येस, मला ज्यूस पण प्यायचा आहे.
येतो. ज्यूस पण प्यायचा आहे.
हा
बर बर बर, आलोच.
हा. तर गाईज, माझा नवरा चाललाय पाणीपुरी आणायला खायला. मी उतरणार नाही कारण हा गावाकडचा भागीन मी घातले वन पीस. क्या करू?
आपकी पाणीपुरी.
Yes, thank you baby. तुम्हाला
मी घेतोय.
अय्या, पाणी किती दिलंय त्याने?
हा, खा खा पटपट खा, नाही तर त्या पुऱ्या पूर्ण हे होतील, मऊ पडतील.
निघतील का त्या? हाताने उचलते राहू.
<laughs>
हा ना.
आहे का टेस्ट? खाव खाव.
तर गाईज, आम्ही निघालोय घरी. माझा नवरा गेलाय पाणी आणायला आणि काहीतरी खायला घ्यायला. थोडंसं बाहेर आलं की एक शॉप आहे, तिथे घेतोय आता. आणि रस्ता पण विचारतोय जो जवळ पडेल पुण्याला जायला. घरी जाऊन काहीतरी काम तरी करावं नाही का, किती वेळ टाइमपास करणार. मजा आली असती अजून थांबायला, पण मला एक प्रमोशन आहे, त्याचं काम करायला जायचंय एका शॉपमध्ये. सो थांबू नाही शकत जास्त वेळ, सो निघाली आहे मी. तर कसा वाटला ब्लॉग तुम्हाला नक्की सांगा. आमचे फॅन्स पण भेटले बरं का तिथे, पण ना मी रीलच्या नादात होते ना, शॉर्ट घ्यायला विसरले यूट्यूबला. तर ते माझे व्हिडिओ बघतात आणि ते बोलले पण आम्ही तुमचे व्हिडिओ बघतो. म्हटलं आजचा पण ब्लॉग टाकणार आहे, आजचा पण बघा. तर कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. आणि तुम्ही पण या इकडे व्हिजिटला लोणावळ्याला. जास्त वेळ लागत नाही, पुण्यापासून फक्त दोन तास लागतात पोहोचायला इथे. ते पण ट्रॅफिक नसेल तर लवकर याल तुम्ही. आणि मस्त आहे बघण्यासारखं, नक्की या आणि आनंद घ्या. सात वर्षानंतर एकदाच फुलं येतात आणि खूप प्रसन्न असं वाटतं तिथे गेल्यावर. सो नक्की व्हिजिट करा. तर गाईज बाय बाय. एवढंच होतं माझ्या व्लॉगमध्ये, कारण आजचा दिवस मस्तच गेलाय, पण शूट मी कमी केलाय, बट छान वाटलं. तुम्हाला कसं वाटलं कमेंट करून सांगा. Bye bye.